नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, हिरव्या मिरचीचे वरण बनवायचे असेल तर डाळ शिजत असताना त्यासोबत हिरव्या मिरच्या बारीक कट करून शिजायला टाकाव्यात आणि नंतर आलं लसूणची पेस्ट बनवत असताना त्या मिरच्यासुद्धा त्यामध्ये बारीक करून घ्याव्यात. यामुळे वरणाची चव खूपच जास्त टेस्टी व अप्रतिम अशी लागते. तर तेच तेच वरण एकाच प्रकारचं जर तुम्ही खाऊन कंटाळा असाल तर हिरव्या मिरचीचं वरण तुम्ही नक्की बनवा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 2. आपण घरच्या घरी तूप बनवत असतो. टीप नंबर 2, मिक्सरला लोणी काढायचे असेल तर मिक्सरच्या जारमध्ये न काढता ज्यूसच्या भांड्यामध्ये काढावे. यामुळे लोण्याचा गोळा पटकन वर येतो आणि मट्टा बुडाला लागतो. तर तुम्ही पण तूप बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 3, मेथीचे ठेपले करताना त्यात दही व तांदळाची पिठी घालावी. दह्यामुळे ठेपले छान लाटले जातात व तांदळाची पिठी घातल्यामुळे ठेपले खूप छान खुसखुशीत असे होतात. मेथीचे ठेपले बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 4, काळ्या मसाल्याचं वाटण भाजत असताना खोबरे जास्त प्रमाणात काळपट भाजू नये. यामुळे खोबऱ्यातील तेलकटपणा कमी होतो. तर काळा मसाल्यासाठी खोबरं भाजताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 5, साबुदाणा वडे जास्त कुरकुरीत हवे असतील तर थोड्या साबुदाण्याची मिक्सरला बारीक पावडर करून घ्यावी आणि साबुदाणा वडा बनवून झाल्यावर त्या पावडरमध्ये बुडवून घ्यावा आणि नंतर फ्राय करावे. असे केल्याने साबुदाणा वडे खूप छान कुरकुरीत असे होतात व खाण्यास पण ते अत्यंत खमंग असे लागतात. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 6, ओल्या खोबऱ्याची करवंटी पटकन निघावी यासाठी ओल्या खोबऱ्याच्या करवंटीला गॅसवर सगळ्या बाजूने व्यवस्थित गरम करावे. यामुळे करवंटीमधून नारळ अलगद बाहेर निघेल. तर करवंटीमधून नारळ व्यवस्थित व अलगद बाहेर काढण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. माझ्या प्रत्येक सुगरणींसाठी अत्यंत खास टीप आहे टीप नंबर 7, जर तुम्हाला कोथिंबीर चाकूने बारीक कापता येत नसेल तर कोथिंबीर बारीक कापण्यासाठी तुम्ही कात्रीचा वापर करावा. कात्रीमुळे कोथिंबीर पटकन कापता येते. तर कोथिंबीर कापण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा.
पुढील टीप आहे टीप नंबर 8. प्लास्टिक भांड्यावरील किंवा कपबशीवरील डाग घालवण्यासाठी ब्लिचिंग पावडरचे पाणी त्या भांड्यामध्ये घालून ठेवावे. त्याच पाण्याने थोडे घासून नंतर ते भांडे स्वच्छ धुवावे. यामुळे त्यावरील डाग अगदी पटकन निघून जातील. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 9. अगदी गाड्यावर भेटतात अगदी तशीच भजी जर घरी तुम्हाला बनवण्यासाठी किंवा बनवायची असेल तर भजी बनवताना त्यात कांदा हा भरपूर प्रमाणात घालावा. तसेच 1 चमचा गरम तेलाचे मोहन त्यामध्ये घालावे व बेसन पिठामध्ये थोडा लिंबाचा रस त्यामध्ये टाकावा. यामुळे भजी जास्त तेल शोषून घेत नाहीत. यामुळे भजी अजिबात तेलकट पण होणार नाहीत. तर गाड्यावर भेटते अगदी तशीच भजी बनवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 10. बेसन पिठाचे पिठले बनवण्यासाठी बेसन अगोदर छान खरपूस भाजून घ्या आणि नंतर पिठलं बनवा. यामुळे पिठलं खूपच जास्त चवदार बनेल. तर अधिक टेस्टी पिठलं बनवण्यासाठी व लागण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 11. काळा मसाला बनवण्यासाठी कांदा भाजून घेतल्यानंतर तो पूर्णपणे थंड करून घ्यावा आणि नंतरच बारीक करावा. गरम गरम कांदा जर बारीक केला तर मसाला कडवट लागतो. तर काळा मसाल्यासाठी तुम्ही कांदा ज्यावेळेस भाजता त्यावेळेस तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. साधी सोपी पण अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 12. दहीवड्यासाठी दही लावताना साखर विरघळून विरजण लावावे. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 13. तोंडातले आले असेल किंवा तोंडामध्ये फोड आले असतील तर विड्याच्या पानाचा रस काढून त्यामध्ये थोडेसे तूप मिक्स करून तोंडातील फोडावर लावावे. यामुळे फोड कमी होण्यास मदत होते. तर तुम्हाला पण तोंडातील फोड येण्याची समस्या किंवा त्रास असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक सुगरणींसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 14. बटाटे उकडत असताना त्यामध्ये थोडी मीठ टाकावे. यामुळे बटाटे फुटत नाहीत. अत्यंत फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर 15. दुधाची साय मिक्सरमध्ये फिरवत असताना त्यामध्ये थोडी साखर घालावी. यामुळे लोणी जास्त प्रमाणात निघते. प्रत्येक महिलेला सुंदर दिसायला आवडतं. टीप नंबर 16. बेसन व दुधाची साय एकत्र करून चेहऱ्यावर लावावी. यामुळे चेहरा छान उजळतो. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.